शिवापूरमधील स्वामींच्या मठात महिला, संतप्त ग्रामस्थ मोठ्या संख्येनं पोहोचले, स्वामींना बाहेर काढले. बेळगाव, KOLHAPUR. बेळगाव जिल्ह्याच्या मुडलगी तालुक्यात शिवापूर गावातील सिद्धेश्वर मठाचे अडवी सिद्धराम स्वामी मठात रात्रीच्या वेळी महिलेसोबत रंगेहात सापडल्याने मोठा गोंधळ उडाला. स्वामीजींच्या रासलीला यांची माहिती कळताच गावकऱ्यांनी मठाकडे धाव घेतली. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी मठातून स्वामींची हकालपट्टी केल्याची खळबळजनक घटना समोर आली. विशेष म्हणजे ग्रामस्थांचा संताप अनावर झाल्याने आणि मोठा गोंधळ उडाल्याने पोलिसांनी देखील मठाच्या घटनास्थळी धाव घेतली. आपण कुठलेही चुकीचं काम केलेलं नसून महिला तिच्या मुलीसह आली होती. रात्री उशीर झाल्याने ती मठात राहिली आहे, असं स्पष्टीकरण स्वामींनी दिलं आहे. विजापूर जिल्ह्यातील ताळीकोटी गावातील एक महिला आपल्या मुलीसमवेत मठात आली होती. रात्रीच्या वेळी मठात ही महिला स्वामींच्या खोलीत असल्याचे एका ग्रामस्थाने पाहिलं आणि ही माहिती गावातील लोकांना दिली. गावातील लोक मोठ्या संख्येनं मठात जमले. त्यांनी स्वामींना याबाबत जाब विचारला. त्यावेळी स्वामींनी आपण कोणतीही चूक केली नसल्याचे सांगितले. रात्री उशीर झाल्यामुळे महिला आणि मुलगी मठात राहिल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मात्र ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठ्या संख्येनं धाव घेतल्यामुळे खोलीत असलेली महिला आणि तिची मुलगी घाबरल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांनी या महिलेचे व्हिडिओ काढले असून ती महिला आपल्या मुलीसमवेत या ठिकाणी दिसून येते. दरम्यान ही घटना पोलिसांना कळताच पोलिसांनी मठाकडे धाव घेतली. त्यानंतर महिला आणि तिच्या मुलीला सांत्वन केंद्रात हलवण्यात आल्याने दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वामी आणि ग्रामस्थांची बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी स्वामींना मठ सोडून जाण्यास सांगितले, तर ग्रामस्थांचा रोष पाहून अखेर स्वामी देखील मठातून बाहेर पडले. या घटनेचा सध्या जिल्ह्यात चर्चा असून सोशल मीडियावर ही घटना व्हायरल होते आहे. Bureau report, SBN Marathi, Shivapur.